हा प्रकार आता मा एक फेब्रुवारी एंडपासून मार्च एक मार्चला चालू होतो आणि चालू झाल्यानंतर ते एक असे साड्यांचं वगैरे हे करून ती काढावी लागतात काढल्यानंतर बांधून वगैरे काढून ती नंतर एक साफ वगैरे करून ती वाळवावी लागतात वाळवून नंतर एक चार पाच दिवसांनी ती आपण मार्केटला देऊ शकतो मार्केटमध्ये व्यापारी आता कशाप्रकारे किती दराने विकत घेत आहेत व्यापारी म्हणजे आता जवळजवळ एक चांगला प्रकारचा जर एक कळी असली दोन प्रकारचं असते कळी आणि फूल फुल वेगळं करावं हो लागतं आणि कळी जर असली ना तर कळीलाच एक पाचशे साडेपाचशे रुपये भाव आहे याचा वापर कशामध्ये होतो प्रामुख्याने वापर सेंटसाठी वगैरे होतो एकंदरीत हा जो रेट आहे पाचशे ते साडेपाचशे हा पुरेसा वाटतो का तुम्हाला की अधिक हा नाही साहेब पाचशे साडेपाचशे म्हणजे तसं एक ग्रीस घेऊन काढावं लागतं त्यात करून एक ते पंधरा दिवसातच ते उत्पन्न राहतं त्याच्यामुळे पाचशे साडेपाचशे रुपये म्हणजे एकदमच कमी ते एक आच्चे आच्चे ते भाव आहे तर साधारण एक त्याला आठशे आठशे नऊशे रुपये पर्यंत तरी भाव मिळला पाहिजे या यावर्षी हंगाम एकदम म्हणजे कमी प्रमाणात कळी आली कारण हवामान हवामानाच्या आहे ते कमी आले या वर्षी कसं आहे यावर्षी वर्षाच्या मानाने थोडं कमी आहे कारण थोडंफार होतं ते उष्णता वाढल्यामुळे घडून पडलं लवकर झालं ते काढता आलं नाही लोकांना त्यामुळे थोड वर्षापेक्षा घट आहे असं म्हणायला हरकत नाही सुरंगीचा आता जो बाजारात भाव आहे तो कसा आहे साधारण एक पाचशे रुपये सहाशे रुपये असा आहे सहाशे रुपये मध्ये चांगला माल घेतला जातो म्हणजे दाणेदार असा असलेलं कळी फक्त बाकी सर्वसाधारण पाचशे साडेपाचशे असणारे चालला आहे सर्व कळ्यांचा सुरंगीचा आहे तो कुठे पाठवता हो पण वाशी मार्केटला तर मुंबईला जातो हा माल आपलं नाव माझं नाव ती पक्कर कुक्कर